या प्रचार सभेमध्ये काही लोकांना बरोबर गोगावले साहेब पाकिटं दिली जातात आणि जितकं पाकिट जड तितकं तोंडाला फेस येईपर्यंत बोलण्याची पद्धत काही सुरू झाली असं मला वाटतं चार पाच दिवसापूर्वी एक सभा झाली आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत ज्यांची स्वप्न तांदारात विलीन झालेली आहेत अशी एक महिला या व्यासपीठावरून बोलताना मला आश्चर्य वाटलं खरं तर त्या ज्यावेळेस बोलत होत्या पाकिट जितकं जड तितकं जास्त भाषण मोठ तितकं जास्त तोंडाला फस आपण किती बोलावं काय बोलावं याला काही मर्यादा पण यामध्ये त्यांनी एक वाक्य रचना वापर तुमचीच मुलगी तुमचाच मुलगा सगळं तुम्हालाच आश्चर्य म्हणजे साहेबांच्या समोर ते पवार साहेबांबद्दलच बोलत होत्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे पवार साहेब लेखीसाठी काय करतात पाकिटाच्या नादात समजल्या नाही आपण काय बोलतोय साहेबांच्या लेकीबद्दल त्या साहेबांना सांगत होत्या पण त्यांना कळलं नाही तुमचाच मुलगा उद्धव साहेबांना त्या आदित्य ठाकरे बद्दल सांगत होत्या उद्धव साहेब बिचारे हताश नजरेने बघत असतील की मी कोणाच्या हातात पाकीट दिले पण ही मानसिकता अतिशय खराब आपण टीका करताना त्या व्यक्तीची कदाचित नसेल माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे रायगड वासियांना माहिती आहे पण साहेब आपण चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालापासून राजकारण सुरू केलं हालाकीच्या परिस्थितीवरून प्रवास करत असताना ज्या बाईने खऱ्या अर्थानं संपूर्ण कुटुंबावर टीका केली राजकारणाचा भाग म्हणून आपण सोडून देऊ पण घरातल्या महिलेपर्यंत जेव्हा टीका जाते त्यावेळेस कोणती ती सहन करणार नाही कारण एक महिला त्या कुटुंबाच्या पाठीमागं उभी राहते कुटुंब सांभाळते कुटुंबाला धीर देत असते कदाचित मला असं वाटते त्यावेळेस आपण आपल्या सौभाग्यवतीचे दागिने घाण ठेवून त्यावेळेच्या निवडणुकी राजकारणाला सुरुवात केली होती अशा परिस्थितीमधून आपण आला पण कोणतंही काम करत असताना त्याच्या मग फार कष्ट असतात साधा व्यवसाय जरी कोणी सुरू केला साधं दुकान जरी कोणी सुरू केलं तर त्यामध्ये कष्ट करत प्रामाणिकपणे त्यामध्ये आपलं बांधवल गुंतवत कामावरती लक्ष केंद्रित करत काही दिवसामध्ये तो एक मोठा होतो याचा अर्थ असा होत, होत नाही तो तो आपल्याला फसवतो की त्याच्या आयुष्याची प्रगती असते पण अशा पद्धतीची विधानं जर कोणी करत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे असं मला मनापासून वाटतं सातत्याने बोललं जातं तुमची मुलगी महिला मंत्री असेल किंवा आपल्या घरामध्ये पद वडील डॉक्टर आहे म्हणून मुलगा डॉक्टर होत नाही मुलाला देखील डॉक्टर किचं शिक्षण घ्यावं लागतं स्वतः प्रॅक्टिस करावी लागते आणि मग त्याच्या नावापुढे डॉक्टरची पदवी लागते आज आदिती दाईनी सुद्धा एक स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलंय आमच्याकडे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लेख प्रचाराला फिरते जिथे वेळ मिळेल तिथे सांगते दमलेल्या बापासाठी लेख नारळाचे पाणी लेकीसाठी बाप बुलंद का मला असं वाटतं आता हे बदललं पाहिजे पंधरा वर्ष सत्ता दिली पंधरा वर्ष खासदार राहिले तरी स्वतःच्या नावाची ओळख निर्माण करता आली नाही म्हणून त्र्याऐंशी वर्षाच्या बापाला त्यांना फिरून मतं मागावी लागतात तसं तटकरे साहेब तुमचं नाही तुमची लेख स्वतःच्याच नावाने मतं मागते आज तुमच्यासाठी लेख फिरते त्याच्यामुळे निश्चितपणाने आम्हाला अभिमान वाटतो की त्यांची स्वतःची एक वेगळी ओळख आहे एक स्वतः केलेली विकास कामांच्या माध्यमातून लोकांमध्ये जात असताना त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे आणि म्हणून या सगळ्यांवरती टीका करत असताना आपण काय बोलतो याचं भान या विकत आणलेल्या लोकांना असलं पाहिजे गाडी माडीपर्यंत ठीक होतं ज्यांच्या समोर ही भाषण झाली त्यांची कुणाची कवलार वगैरे लांबल तर गाड्या त्यांच्या सगळ्यात आहेत इथपर्यंत ठीक आहे पण बायकोच्या सिल्क साडी पर्यंत जर आपण जात असाल तर आम्ही कस शांत बसो ज्यांनी भाषण केलं दुर्दैवाने देवाने त्यांना रंग रूप उंची नसेल दिली मनामध्ये एक मुनगंड गंड असतो साहेब की आपल्याला देवाने काहीच दिलेलं नाहीये पण मन तरी साफ असावं पण दुर्दैवानं ते सुद्धा साप नाहीये त्याचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे आणि म्हणून त्यांनी जेव्हा पक्षात प्रवेश केला त्यावेळेस मनशा काहींद्यापासून निलमताई गोरेपर्यंत सगळ्यांनी पक्ष सोडला म्हणजे आत्मपरीक्षण करायची वेळ आहे की एक बाई जरी पक्षात येते आणि सगळ्या महिला पक्षातून बाहेर पडतात याचा अर्थ की आपल्यामध्ये किती अवगुण असतील आणि त्या दुसऱ्यांच्या व्यासपीठावरती जाऊन भाषण करतात ज्यांनी तुम्हाला सांगितलं येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या माथावरती गुलाल लागणार नाही ज्यांना स्वतःची टिकलीची किंमत नाही साहेब त्यांनी तुमच्या गुणाल्याची भाषाच करू नये दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत असताना चारशे एकोणपन्नास मतं घेतलेली महिला इथे येऊ सांगते की आपल्या कपाळावर गुलाल लागणार साहेब या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मातृशक्ती उपस्थित आहे महाराष्ट्राची की आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी राज्याभिषेक केला त्या रायगडच्या माती मातीमधल्या माणसांसाठी तुम्ही केलेली कामं त्यांचा विश्वास आणि त्यांचं प्रेम तुमच्या कपाळावरती केवळ गुलालाच लागणार नाही तर देशी विधिक पायापासून कपाळात चाल तुम्ही गुलाला मध्ये वाफून निघताल इतका शब्द निश्चितपणाने आम्ही या मातृशक्तीच्या निमित्तानं देऊ इच्छितो राजकारण राजकारणाच्या ठिकाणी निवडणुका आल्या की राजकारण सुरू होतं निवडणुका संपल्या की राजकारण संपत पण कुटुंबापर्यंत जर कोणी जात असेल तर ते राजकारणामध्ये कधी सहन केलं जात आपण सगळेजण पाहतोय विशाळवाडीवर आलेले संकट असेल बाडच्या पूर परिस्थितीमध्ये साहेब आम्ही स्वतः आलो होतो खऱ्या अर्थाने आपण सगळेजण त्या वेळेस या लोकांमध्ये उतरला त्यांच्या पाठीशी उभे राहिलात त्यांना साथ दिली सुखाच्या क्षणाला येणारा माणूस लक्षात राहत हो। नाही साहेब पण दुःखाच्या क्षणाला आणि म्हणून साहेब आपण प्रत्येकाच्या मनामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहात अतिशय चांगल्या पद्धतीची कामं आपण आपल्या माध्यमातून केले त्याच्यामुळे चावळ्याच्या शापाने गायला काही होत नाही जितकी लोक इथे येऊन टीका करतील मुस्लिम बरोबर पाकिटा घेतील तितकं मताधिक्य तुमचं वाढत जाणार आहे आणि म्हणून आम्हाला समाधाने अजूनही चार समा। पाच सभा आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये विरोधकांच्या झाल्याच पाहिजे बरेचसे गोगावले आपली महिलांची संख्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत राहील ही दातृत्वाची शक्ती तुमच्याबरोबर राहील कारण गर्भातून नवी सृष्टी निर्माण होती आमच्या गर्भाचा रक्तच लाल आहे रक्तच रंगच लाल आहे तो तुमचा आणि माझा एक आहे तो श्रुदयचा आहे आणि म्हणून मला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो कि हा लाल रक्त विजयाचा रक्त आहे विजयाचा रंग आहे आणि तो आपल्या सोबत आहे यामध्ये ज्या व्यक्तीने खर तर संत ज्ञानेश्वर माउलीवरची टीका केली वारकरी संप्रदायाने ज्या व्यक्तीला वाळीत टाकलं आपली भूमी साधू संतांची छत्रपती शिवरायांच्या विचारांची त्या व्यक्तीला व्यासपीठावरती बोलून टीका करायला सांगितलं जातं वारकरी करत अशी टीका करणारी माणसं दररोज आली पाहिजे साहेब त्यांच्यामुळे आपली मताधिक्य जाईल मी फार खोलात जाणार नाही पण साहेब मला आवर्जून सांगायचंय गोगावले साहेब आपण देखील भीमा कोरेगावच्या जंगली दरम्यान पत्रकार परिचय घेऊन ज्या महिलांनी सांगितलं की संभाजी भिड्यांवरती पहिली फिर्याद मी नोंदवली माझ्या जीवाला धोका आहे मला संरक्षण मिळालं पाहिजे माझ्यावर कधी हल्ला होऊ शकतो हे दांड्यात खोटं होतं संभाजी मीडियावरती पहिली करणारी अनिता सावळे होती आणि ती गणराज्य संघाची सदस्य होती आता साहेब हा गणराज्य संघ कोणाचा गणराज्य संघ कुठे विलीत झाला गणराज्य संघाने अनेकांशी मांडवली करत पुण्या मुंबईमध्ये प्रॉपर्ट्या गोळ्या केल्या आता तो कागद काढाच त्याच्याशिवाय आपल्यालाही समानदा नाही गणराज्य संघ करतोय काय आणि म्हणून अशा लोकांना व्यासपीठावरती बोलून इतरांवरती टीका करायला सांगणं चुकीचं होत आहे तितकं मताधिके निश्चितपणाने आपलं वाढणार आहे म्हणून या निमित्तानं मी इतकंच सांगते की सात संगत हवीच तुमची आपलंच आभाळ आपलंच जरती चालत राहू असेच सारे वादळ घेऊ संध्यावरती आपण सगळ्यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं बोलण्याची संधी दिली आणि तुमच्या रायगडमध्ये जरी राहत असले तरी आमच्या पुण्यामध्ये वारंवार येत रायगडवासियांची काळजी घेत बरंशेठ गोगावले आपण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या मातृशक्तीला एकत्र केलं माझ्या मुस्लिम समाजाच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांचा विचार हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे आपला समाज हा एक संघ आहे आणि एक संध राहणार आम्ही तुमच्यासोबतच आहोत त्याच्यामध्ये विरोधकांनी काही काही सांगितलं तर केवळ ते मतांचं राजकारण करतात म्हणून मी आवर्जून सांगते आपल्यासाठी आम्ही खंबीरपणे उभे आहोत जिथं पुढे तुम्हाला आमची गरज लागेल त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत आहोत येणाऱ्या निवडणुकीमध्ये सात तारखेला घड्यासमोरील चिन्ह दाबू आपण आदरणीय तटकरे साहेबांना प्रचंड मताने विजयी करणारच आहात पण आमच्या मावळमध्ये धनुष्यवणावरती तिरंगा बारणे उभे आहेत पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे कमळ चिन्हावरती आहेत शिरूरमध्ये शिवाजीराव आडरराव पाटील हे गड्याच्या चिन्हावरती उभे आहेत आणि आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय पुणे राव या गड्याच्या चिन्हावरती उभे आहेत यातलं कुठलंही बटन दाबलं त्याच्या त्या मतदारसंघामध्ये यातलं त्या कुठलाही बटन लाभलं तर ते केंद्र सरकारला जाणार आहे कारण ही निवडणूक स्थानिक पातळीवरची नाही ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही ही निवडणूक महानगरपालिकेची नाही ही निवडणूक संसदेची आहे देशाची आहे एक लोकशाहीचा मोठा उत्सव आपण साजरा करतोय आणि या उत्सवामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हायचंय हो त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटतं ज्यांना ज्यांना जितकं काही वाईट घडावं असं वाटतं त्यांच्यासाठी मला आवर्जून सांगायचंय चार जूनला निकाल लागल्यानंतर बारामतीमधला गुदा गुलाल उजाळल्यानंतर आम्ही रायगडचा गुलाब उजळायला येणार आहे इतकी खात्री या निमित्ताने मी देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाती